रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत या आपल्या संत वचनामृत या चॅनलमध्ये. श्रीमद भगवद्गीतेचा एक एक श्लोक चिंतनासाठी आपण रोज त्याचं चिंतन करतोय, चिंतन करण्याचा प्रयत्न करतोय असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे. आपण अनेक जण हे व्हिडिओ पाहतायत, लाईक करतायत, शेअर करतायत, कमेंटसुद्धा करतायत. पण अजूनही काही लोक आता ज्यावेळेस बघितलं जातं चॅनलमध्ये दिसून येतात त्या अशा गोष्टी की हे व्हिडिओ ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहेत ते लोक जेवढे बघतायत त्याच्यापेक्षाही ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही असे असे लोक जे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये हे व्हिडिओ पाहतायत असं दिसून येतं. म्हणून ज्यांनी ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही ते सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून एक उमेद, एक शाबासकीची थाप किंवा पुढे जाण्यासाठीचं एक मार्गदर्शक पाऊल किंवा आपल्या सगळ्यांचा आशीर्वादाचा हात माझ्या पाठीवर असेल या सबस्क्राईबच्या माध्यमातून, आणि जेणेकरून मलाही आपल्या सगळ्यासोबत हा प्रवास करणं अतिशय सुखकर वाटेल. यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं. आज आपण पाहतोय या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 3 श्लोक क्रमांक 18 आणि इथं भगवंत अर्जुनाला सांगतायत, काय बोलतायत लक्षपूर्वक ऐका. <clears throat> भगवंत सांगू लागलेले आहेत, नैव तस्य कृतेनार्थो नाकृतेनेह कश्चन न च चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थ व्यपाश्रयः. आता सांगितलं की जो मनुष्य आत्म्यामध्ये रत होऊन कर्म करतो त्याला कर्माचं बंधन लागत नाही, तो कर्मबंधनात अडकून पडत नाही. आणि त्याच्या पुढे सांगतायत की असं जो कोणी कर्म करतो इह लोकामध्ये असं कर्म केल्यानं किंवा नाही केल्यानं त्याचा लाभ त्याला होत नाही, लाभ किंवा हानी. इहलोकीमध्ये कर्म केलं अथवा न केलं तरी त्याचा लाभ किंवा हानी त्याला होत नाही. त्याला कोणत्याही प्राण्यापासून काही लाभ साधायचाच नसतो. मुळामध्ये बघा, जो स्वतः आत्म्यामध्ये रत होऊन कर्म करतो त्याला दुसऱ्याचा लाभ किंवा स्वतःचा लाभ याचा विचारच नसतो. त्याचा फक्त आहे की कर्म करायचंय, काय करायचंय, आपल्या आत्म्यामध्ये रत राहून कर्म करायचे. भगवंताला सर्व साक्षी ठेवून आत्म्यामध्ये रत राहणं म्हणजे आत्म्यामध्ये परमात्म्याचं वास्तव्य कायम असल्या कारणानं आपण ज्यावेळेस आत्म्याकडे पाहून किंवा आत्म्यामध्ये रत होऊन आपण ज्यावेळेस कुठलंही कर्म करू त्यावेळेस प्रत्यक्ष भगवंताच्या साक्षीनं ते आपण कर्म करतोय अशी जाणीव आपल्याला असते, आणि जेणेकरून आपल्याकडून अहित किंवा कुकर्म होणार नाही याची आपण दक्षता घेतो. आणि इथं तेच सांगितलेलं आहे की त्याला लाभ नाही हानी नाही, फक्त कर्म करणं एवढंच आहे. कर्म झालं, या लोकांमध्ये काम झालं की झालं, संपलं, पुन्हा त्याचं काही गरज पडत नाही त्याला. याच्यासाठी दोनच ओव्या माऊलींनी खर्च केले आहेत, अतिशय सुंदर ओव्या आहेत, सर्वश्रुत असणाऱ्या ओव्या आहेत. माऊली सांगतात, तृप्ती झाली जैसी साधने सरती आपैसी, देखे आत्मतृष्टी तैसी कर्मे नाही. अजून पुढे, जवरी अर्जुना तो बोधू भेटे नामना, तवची यया साधना भजावे लागे. या दोन ओव्यांमध्ये माऊलींनी काय गूढ अर्थ सांगितला लक्षपूर्वक. दोन ओव्या नाही, प्रत्येक ओवीतल्या जेवढ्या ओव्या 9033 ओव्या ज्या काही आहेत त्या प्रत्येक ओवीतल्या एका एका शब्दामध्ये गहन गहन अर्थ दडलेला आहे. आपल्याला जेवढा अभिप्रेत होतो आपण तेवढाच विचार करूया, पण माऊलींची भाषा जर बघायची झाली तर गहन गूढ गूढ अर्थ आहेत महाराज दडलेले. इथं सांगितले, ज्याप्रमाणे पोट भरल्यावर स्वयंपाक करण्याचा खटाटोप सहजपणे संपलेला असतो. एकदा जेवण झाली, पोट भरली की पुन्हा स्वयंपाक करायची गरज भासत नाही. का? कारण पोट भरलं असण्याकारणानं आत्मानंदामध्ये तृप्तीची कर्माची सहजच खटपट संपते. कशा पद्धतीने? जसं पोट भरल्यानंतर जेवणाची खटपट संपते तसं. एकदा आत्मा आपला आनंदी असेल तर मग आपल्याला कुठलंही काम करायची गरज राहत नाही. मनुष्य काम करतो कशासाठी? आपल्याला आनंद मिळावा यासाठी करतो. आणि एखाद्या गोष्टीतून आनंद मिळाला की ते कर्म त्या ठिकाणी संपलं जातं. नाही, व्यवहारामधलं उदाहरण घ्या तुम्ही. आपल्या पोटी जर एखादा पुत्ररत्न आपल्याला नसेल आणि त्या गोष्टीबद्दल आपण जर दुःखित असू आणि मग ज्यावेळेस एकदा पुत्ररत्नाची प्राप्ती झाली की मग पुन्हा त्याच्यासाठीचे प्रयत्न संपून जातात. म्हणजे ते भेटलं ना, मुलगा असो की मुलगी असो, काही जणांना मुलीची अपेक्षा असते. म्हणून जोपर्यंत जे इच्छित आहे ते भेटत नाही तोपर्यंतच त्याची गरज भासते. हेच सांगायचं मला. जववरी अर्जुना तो बोधू भेटे ना मना, तो बोध जोपर्यंत मनाला भेटत नाही तोपर्यंतच तवचेया साधना भजावे लागे. कुठपर्यंत भजायचं देवाला? जोपर्यंत देव भेटत नाही तोपर्यंत. आणि मग देव कधीपर्यंत भेटत नाही? कधी भेटतो देव? जर आत्मामध्ये रत राहून तुम्ही जर कर्म करत असाल, भगवंताला साक्षी ठेवून जर तुम्ही कुठली गोष्ट करत असाल, भजन करत असाल, तर देव तुम्हाला साक्षात भेटल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. माऊलींचा हरिपाठ अतिशय सुंदर प्रमाण आहे. म्हणजे प्रमाण म्हणण्यापेक्षा जसं दाखला जर आपण घ्यायचा झाला तर माऊलीच्या हरिपाठातला कुठलाही अभंग घ्या, पहिलाच अभंग घ्या ना तुम्ही, देवाचे द्वारी उभा क्षणभरी आणि तेने मुक्तीचारी साधे. एक क्षणामध्ये देव आपल्याला भेटून जातो. पण कसं, आपण जर आत्मानंदामध्ये किंवा आत्म्यामध्ये रत होऊन जर आपण भजन करत असाल तरच, नाहीतर भजन ते ओंगळवाणे आणि नरका जाणे चुके ना, हेही आपल्याला माहिती आहे. आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने. तसं एकदा ज्या गोष्टीसाठीचे प्रयत्न चालू आहेत ती गोष्ट हाताला लागली की त्या गोष्टीसाठीचे प्रयत्न आपोआप संपले जातात. तसं जो मनुष्य आत्मानंदामध्ये आत्म्यामध्ये स्थिर राहून आपले कर्म करत असतो त्याला कर्म बंद केलं काय किंवा नाही केलं काय याचा फरक पडत नाही. त्याचे सर्व कर्माचे फटाटोप जे आहेत ते संपुष्टात येतात. हाच या ठिकाणी बोध अर्जुनाला भगवंतांनी दिलेला आहे. रामकृष्ण आहे.